नमस्कार मित्रांनो, बघा हिचं चालू आहे शिळेला ठापं काढायला. आणि आज कुठं दौरा नाही बरं का, वैताग आला फिरून राव. दररोज तसल्या उन्हाळ्या राटात फिरायचं जायचं. ते म्हणलं जरा 2 दिवस गॅप घेऊया, काम आहे मागं. गुरं आणून आज रानात बांधली ती बाबा. दररोज पोरं बांधायची, आम्ही हे जो आज म्हणलं आपणच बांधावं. पोरांना 2-3 दिवस झाला आम्ही फिरणे नादात लय काम लागायला लागलं, म्हणून आज म्हणलं आपण दोघं गुरं बांधू म्हणून ह्याला म्हणलं चल गुरं बांधून येऊ. तर सगळी गुरं खाली आणली, फक्त एक पाडी तेवढी घरी ठेवली. राधेला तेवढं घरी ठेवलंय कारण ती ऐकतच नाही.
तिला व्यसन नसल्यामुळे ती ऐकत नाही, लय पळती या, वडत नाही ती धरा धरा. त्यांना आहे ती येत नाही.
तिला पण झुमरीला पण व्यसन नाही, पण ही कसं आहे
मुरकीला हाय, मुरकीला आवडती या.
आवडते माणसाळलेले जरा गोंजरलं तर जवळ तरी येते,
तशी तशी ती नाही आवरत.
ते पण नाही आवरत. आणि हो का इकडे ह्या पांढऱ्या गायाच्या जोडीतली ती पण एक गाय पलीकडे आहे त्या ती वडती ती, त्या गायला पण व्यसन नाही, ही एक ऐकत नाही. पण आता झालंय कसं, वैरण राहिली थोडी आणि ही हाही पूर्ण कळंगून गेलेला आहे.
वैरण राहिली थोडी, पण खाली गवात ही हाय, पाला पाचोळा पडलेला पाक इचून खाते ती, म्हणून बांधायचं. आपल्याला काय पाला पाचोळा गोळा करून नेणं होतंय, पाक इचून खाते ती या. आणि वाळलं खाल्लं म्हणजे ही गवात ही खाते ती, खरडून पाणी पिलं की पाकी होती ती या. हाय तोपर्यंत बांधायचं. कुठं तर बघावं लागल वैरण, 2-3 दिवसात वैरण पाक संपली आता. वैरण होती तोपर्यंत ही काय टेन्शन नव्हतं.
वैरण तर बघायचीच आहे, संपली आहे. पण हे जर झालंय काय मित्रांनो, तोडून चित्राबाला नेऊन घालणं होत नाही हो. का घालणं होत नाही? मकवान गेलंय पाक कळंगून. कळंगून गेल्यामुळं असं बुडक्यात हाणलं की एवढं एवढं त्याचं तुकडं झाले होते, ते बांधा येत नाही आणि हे येत नाही काय नाही.
आणि खाते ती नेस तर करस तर मग कटर करस तर इथं आणून बांधलं म्हणजे खाते ती, मकवाना संग गवात पण खाते ती, म्हणून खालीच बांधतोय.
गावात ह्यात काय कुत्र्याचं हे होतं, जळून गेलंय म्हणा, पण तिकडं खाल्ल्या साईडला हराळी आहे का नाही, ती जळली नाही, जरा हिरवाट आहे, खाते ती.
खाते हिरवाट खाते ती.
मग म्हणलं घरी जे बांधूस तर आपलं रानात बांधून रानं बी रिकामी केली, नांगरली फिंगरली म्हणजे जरा ताव तर येईल उन्हाळ्याचा.
नांगराव फनकाटून हे टाकायचं, हे काय नाही तुकडं नांगरायचं, वरचं नांगरायचं, हे फनकाटून टाकायचं. काय एक दोन डम्पिंग भरतेल्या ते आणून शिना टाकायचे रानात. काय करायचं, ही पीक गेलं मिरगाचं तरी एक एक का होईना गावतंय आहे का नाही, तेवढं तर घ्यायला पाहिजे का नाही लवकर.
होय होय,
जेवढं लवकर होईल तेवढं लवकर आपलं रान रिकामं करून घ्यायचं आणि घ्यायचं आपलं फनकाटून. लोकांची रानं फनकाटून पडले ती, नांगरून पडले ती, आपलंच नाही. काय बघा आमच्या मागं रोज काय ना काय नवीन काम लागतंय. घर बसल्या अजून काय ना काय काम लागते ते. असू द्या, देव काय ना काय मार्ग काढलच की, असंच काय आपल्याला हे करणार नाही.
मार्ग ही निघतच असते तर हो.
काम तर लय हाय, सांगून उपयोग नाही, एवढं काम पडलंय. 2-3 दिवस, 2-3 दिवस म्हणलं तर 5-6 दिवस झालं फिरण्यावर, फिरणी फिरणी फिरणीवरच आहे आपण, आहे का नाही? <laughs> फिरणीवरच आहे.
फिरणीवरच आहे.
त्यामुळं घरातली कामं म्हणा, धुणं ही लय पडलंय आज सगळं धुणं.
घरातल्या कामावर लक्ष नाही त्याच्यामुळं किंवा कशावर जित्राबावर लक्ष नाही.
हां.
पोरांनी सगळं हँडल केलं. आम्ही सकाळी गेलो म्हणजे वाट बघू बघून संध्याकाळी येजो. हे महाग आले ते बघा पोरं आणि भुजा.
भैडे आले ते हळूच हाका मारते ती. त्यांना लागलाय नाद कशाचा माहित आहे का? माशाचा. मग जायचं म्हणते ती माशाला गळावर. गळावर उन्हाच्या रटात जाऊन बसायचं, त्यात एक दोन घावायचं, त्यापेक्षा अर्धाभर किलो किंवा किलोभर आणून खाली लांगी लागतंय. तेव्हा भाड्या हाय पुढं, भाड्या मागं दाद्या हाय, दाद्या मागं वंका हाय. तेव्हा तिघं दिसते त्या.
वळच लावली ती मी.
तेव्हा ती चालली. ते तिघाची जोडी कधी फुटत नाही, कधी वेगळी नसते ती, तिघं मिळून मिसळून असते ती. काय म्हणते ती नाही तसं एक जीव तीन प्राण आहे तिथे. <laughs> काय एक प्राण तीन जीव, <laughs> एक जीव तीन, काय म्हणते ती ती.
ते असू द्या काय का म्हणा ना.
ए माशा चाललाय, आ बड्या कुठे चाललाय मग फिराय?
हे चालले ते आपल्या हिरीतच बरं का, दुसरीकडे कुठं नाही, ते आपल्या हिरीतच आहे. तर थोडंफार गळाव धरायचं म्हणते ते.
काय झालं वंकू, तू का महाग आहे रे? आव भुजा फुगलाय का तुझ्यावर? का भुजाला काय म्हणलाय? जा करा करा त्यांच्या माग. पाण्याची बाटली सुद्धा नेली, ताण लागलं तर पाणी प्यायला. आता ही नेमकी खाली हिरीकडे जाते ती बघा. आव खरंच बाळपण ती बाळपण, ही मोठं झालं की माग टेन्शन, जबाबदारी.
हे नव आहे आमच्या मागं टेन्शन,
मी टेन्शन आहे का?
जबाबदारी बी आहे.
तुम्ही टेन्शन जेवढं दिलंय तेवढं कोणी सुद्धा टेन्शन देत नसेल.
कशाचं मी तुला टेन्शन दिलंय?
उगाच काय दारू प्यायचं म्हणा, काय गरज आहे का?
अरे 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 अरे, आता मग मित्रांनो टेन्शन कालच्यापासून आहे.
आ? रात्री
काल व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं. मग आता काय करावं लागतंय, यातनं काही टेन्शन निघत नाही.
ते ते टाकल्यावर टेन्शन.
जाऊन मग आता टाकून येतो आणि ताव काढले शेवट टेन्शन मग मिटत नाही आता.
मी तुमच्यावर ताव काढायला पाहिजे. टेन्शन असलं म्हणून तसलं काय करायचं नसतंय. बसून शिना त्याच्यावर मार्ग काढणं ही पर्याय आहे का? ती केल्यावर मार्ग निघणार आहे का? आ?
मार्ग मित्रांनो निघतच असतो, पैसा बुडत नसतो.
कुठं नाही ह्या बाजारात किंवा त्या बाजारात कुठं तर घावलच घेती का, कुठं जाणार आहे ती?
आजचा उद्या निघत असेल.
आ?
तर बघा आमची कामाची सुरुवात तर म्हणजे झाली आहे.
कामाची सुरुवात झाली आहे ह्यांची, माझी झाली आहे आणि निम्मं काम नाही, जास्त काम आहे अजून. सगळं करण्यात मला 1 2 3 वाजते त्या का काय कोण असतो. घरात तर एवढा राडा पडलाय सांगून उपयोग नाही. भांडी तर एवढी पडली ती या, काय उपयोग नाही, एकटीलाच करावं लागणार आहे. मग आता सगळं उरकून शिना स्वयंपाक काय आज करत नाही. असं शेवाळ्याची खीर करून देणार आहे ह्यांना, खावा म्हणणार आहे. कारण की एवढं काम आहे असल्यामुळं स्वयंपाक जर करत बसली तर मला मग अजून त्यात एक तास दीड तास वायपट जाते. त्यापेक्षा आधी धुणं, ह्यांची कपडे येते, पोरांची येते, ती सगळी धुवून घेते आणि मग स्वयंपाक करते हो.
चालतंय चालतंय.
आता ह्यांनी चालतं मग चालतंय चालतंय म्हणलं तर म्हणल्यावर काय टेन्शन नाही. आणि नेमकं भुका लागल्या आणि आपण जे केलेलं खाय दिलंय खात नाही तर मला हे नको, मला ती पाहिजे. मग तुम्ही सांगा.
आपण गावाकडली माणसं आहे मित्रांनो, आपल्याला काय लागतं? भाकर आणि तेल तिखट. आणि ही चवी दवीज ती कुठं खीर बनवा, कुठं ती ढोकला बनवा. कुठं ती काय?
आपल्याला येत नाही ढोकळा बनवाय. काय?
ती मध्ये काय बनवलं होतं तव्यात ती?
डोसा.
डोसा.
एक दिवस एकदाच
कधी आयुष्यात ती डोसा खाल्ला नाही आणि हिने डोसं बनवल्यात.
एकदाच केलाय.
आणि परत ती काय उतापा काय?
उतापा छान लागला की मग.
परत अजून ती उत्तापा कसला बनवला? खाय राव, जी कधी खाल्लं नाही ती खायला लागलं, त्याने पोट बिघडली.
होय, पोट बिघडते ती.
जाऊ द्या मित्रांनो, चला झालेत गुरं बांधून. अजून तासभरानं गुरं तासा दीड तासांनी यायचं, कारण ऊन तर बघा तुम्हाला दिसतंय कसं आहे ते. गुरं दम काढत नाही ते. आज तसा उशीर झालाय. दररोज आम्ही काय करायचो?
सकाळ सकाळ बांधायचं.
5:30ला गुरं घेऊन रानात यायचो आणि 8ला गुरं नेऊन धारा काढून सावलीला बांधायचो. पण आज काय झालंय, कालच्या परवा दिवसच्या त्या उन्हानं येड्यागत लय व्हायला लागले, त्यामुळं आज जरा उठलो लेट, आंघोळ्या लेट झाल्या, शेणघाण लेट झालं, त्यामुळं धारा आंघोळ केले केले धारच काढली शेणघाण झाल्यावर.
लय कंटाळा आलाय.
आणि दूध वाढून येऊन आता गुरं बांधली ती बघा. आता कमीत कमी एक दीड तास तर ह्यांना खाऊ द्यावं लागते. दीड तास खाल्लं की मग नेऊन पाणी पाजून सावलीला बांधायचं.
दीड तासानं न्यायचं तोपर्यंत. बसते तीच, पाणी पिली की बसते ती रोज करत.
बरं चला, आमचं असंच रडगाणं चालत राहायचं. तुम्ही दादा व्हिडिओ बघत जावा, आमच्या जरा मिसेसला कविता ताईला सपोर्ट करत जावा. तुम्ही सपोर्ट केला म्हणजे आम्हाला जरा प्रोत्साहन भेटते चांगलं व्हिडिओ बनवायचं.